हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण आजच्या भागामध्ये भगवान श्री शिवशंकर यांचे जे सौराष्ट्र सोमनाथ येथे ज्योतिर्लिंग आहे, सोमनाथ, सौराष्ट्र सोमनाथ, या बाबतीत कथा अवगत करणार असून ऋषी म्हणतात, हे सुतजी, आम्हाला ज्योतिर्लिंगाबाबतीत माहिती कळवा, सांगा, अशी प्रार्थना केल्यानंतर सूत सांगतात, हे बाबांनो, हे ऋषींनो, दक्ष प्रजापती यांनी आपल्याला ज्या साठ कन्या झाल्या होत्या, साठ मुली झाल्या होत्या, त्यापैकी सत्तावीस मुलींचे लग्न जे आपले चंद्रदेव आहेत आकाशामध्ये, यांना यथोचित लग्न सोहळा करून दिल्यानंतर चंद्रदेव त्यामुळे अधिकच शोभून दिसत होते. चंद्रदेवांनी सत्तावीस मुलीबरोबर जरी लग्न केले असले तरी त्यांचे त्यांची जी आवडती पत्नी रोहिणी हिच्यावर जास्त प्रेम होते. त्यामुळे चंद्रदेवांच्या इतर ज्या सव्वीस पत्न्या होत्या त्यांना थोडी असुरक्षिततेची भावना वाटत असल्यामुळे त्यांनी आपले वडील प्रजापती दक्ष यांच्या कानावर आपली पत्नी चंद्रदेव आणि बहीण रोहिणी हिच्या बाबतीत जो त्यांचा व्यवहार होता तो आपल्या वडिलांच्या कानावर टाकल्यानंतर चंद्रदेव यांचे सासरे प्रजापती दक्ष यांनी त्यांना आपण मी दिलेल्या माझ्या सत्तावीस मुलींचे पती आहात, आपण सर्व पत्नीसोबत सारखा व्यवहार करावयास पाहिजे, आपण एकट्या रोहिणीसोबत जसे वागत आहात तसे सर्व माझ्या मुलीसोबत वा राहा, असे आपला जावई यांना कळविल्यानंतर चंद्रदेवांनी आपल्या सासऱ्यांचे म्हणजे दक्ष प्रजापतीचे म्हणणे ऐकून होकार दिला. परंतु ते पूर्वीप्रमाणेच जी त्यांची रोहिणी नावाची
मेरा बच्चा तो फर्राटे।
जी पत्नी होती पत्नी होती तिच्यासोबत ते जास्त जवळून राहत असल्यामुळे चंद्रदेव यांचे सासरे यांना आपल्या जावयाचा राग येऊन ते जावयांना म्हणतात, हे चंद्रदेव, आपण एका पवित्र कुळामध्ये जन्मले असून आपल्या ज्या सत्तावीस भार्या माझ्या कन्या आहेत त्यांना तुम्ही कमी अधिक का पाहता? हे सांगूनही आपण ऐकत नाहीत, म्हणून तुमच्या या एकतर्फी वागण्यामुळे मी तुम्हाला शाप देतो, तुम्ही क्षयरोगी व्हाल. असा शाप दिल्यानंतर चंद्राची अवस्था एकदम वाईट होऊन सर्व इंद्रादी देवांना चिंता पडल्यानंतर सर्व देव वशिष्ठादी ऋषी अशांना शरण गेले आणि ते म्हणतात, चंद्रदेवांचे वागणे जे आहे ते फार विचित्र आहे. चंद्राने अनेक दूषित कर्मे केली असून त्यांनी दैत्यांचे आणि देवांचे युद्ध घडवून आणले. शेवटी अत्री ऋषींनी कानउघाडणी केली तेव्हा कोठे त्यांनी तारा परत केली, परंतु ती गर्भवती असल्यामुळे बृहस्पतींनी तिचा स्वीकार करण्यास नकार दिला. असे हे चंद्रदेवांचे किस्से असून चंद्रदेव हे क्षयरोगी झाल्याच्या नंतर जे शीतलपणा आहे तो नष्ट होत असल्यामुळे तो शीतलपणा परत यावा आणि सर्व पशु पक्षी वनस्पती प्रसन्न राहाव्यात म्हणून ब्रह्मदेव यांच्या सांगण्यावरून देव आणि ऋषी चंद्रापाशी गेले. चंद्रदेवांचे सासरे दक्ष हेही तेथेच होते. सर्वजण मिळून चंद्रदेवांना घेऊन प्रभासी क्षेत्र म्हणजे सौराष्ट्र सोमनाथ येथे जाऊन बाबा भोले भंडारी यांची मनोभाजे तपश्चर्या साधना करण्याचे सांगून चंद्राने बाबा भोले भंडारी यांची सहा महिने सातत्याने तपश्चर्या करून महामृत्युंजय मंत्र या मंत्राने बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांचे पूजन करून यांची पूजा केल्यानंतर आपल्या निश्चल मनाने बाबा भोले भंडारी यांचा सहा महिन्यामध्ये दहा कोटी महामंत्रियुजय महामृत्युंजय मंत्राचा जप केल्यानंतर भगवान शंकर चंद्राच्या आराधनाने प्रसन्न होऊन चंद्राला म्हणतात, हे चंद्रा, तू माझ्याकडून काय वर मागून घ्यायचा ते घे, मी तुला प्रसन्न झालेलो आहे. तेव्हा चंद्र म्हणतो, हे देवा, मला क्षयरोग झालेला आहे आणि जो माझ्याकडून अपराध घडलेला आहे त्याबद्दल मला क्षमा करा. तेव्हा चंद्र सांगतात, मला जो शाप दिलेला आहे तो पूर्ण नाहीसा व्हावा म्हणून मी आपली आराधना केलेली आहे. हे देवा, तो माझा क्षयरोग पूर्णपणे नाहीसा करा. तेव्हा बाबा भोले भंडारी सांगतात, हे चंद्र, दक्ष प्रजापती यांनी दिलेला शाप मी पूर्णपणे कमी करू शकत नाही, परंतु त्या शापाचा प्रभाव मी थोडाफार कमी करू शकतो. आजपासून प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षात तुझी एक एक कला म्हणजे प्रकाशाची कला नाहीशी होईल आणि शुक्ल पक्षात प्रत्येक एक एक कला वाढत जाऊन ती पूर्ण होईल. म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमा, ज्या वेळेला कृष्ण पक्षामध्ये चंद्र क्षीण होत जातो आणि शुक्ल पक्षामध्ये म्हणजेच पौर्णिमेच्या वेळेला चंद्राला पूर्ण कळा येते. असे बाबा भोले भंडारी यांनी चंद्राला वरदान दिल्यानंतर सर्व देव आणि ऋषी एकदम आनंदाने प्रसन्न होऊन सर्व देवांनी बाबा भोले भंडारी यांचे दर्शन घेतले आणि त्यांना विनंती केली की बाबा भोलेनाथ, जगाच्या कल्याणासाठी आपण येथेच निवास करा. त्याचप्रमाणे चंद्रानेही आपल्या भक्तिभावाने भगवान शंकर यांची स्तुती करून जगाच्या कल्याणासाठी आपण माता पार्वतीसहित लिंगरूपाने येथे स्थित राहावे. तेव्हापासून सर्व देवांची आणि चंद्राची प्रार्थना ऐकून बाबा भोले भंडारी भगवान शंकर आणि माता पार्वती लिंग स्वरूपामध्ये सौराष्ट्र सोमनाथ येथे अवतीर्ण झाले. तेव्हापासून सोमनाथ हे ज्योतिर्लिंग उदयास आले. या ज्योतिर्लिंगाच्या पूजनाने क्षयरोग, कुष्ठरोग नाहीसे होतात. सौराष्ट्र सोमनाथ येथे पापांचा नाश करणारे एक कुंड असून ते चंद्रकुंड नावाने प्रसिद्ध आहे. जो मनुष्य येथे स्नान करतो तो पापापासून मुक्त होतो. त्या कुंडातील जलाने सहा महिने नित्य स्नान केल्याने क्षयरोग, असाध्य रोग बरे होतात. जो मनुष्य प्रभास क्षेत्रात प्रदक्षिणा घालतो त्याला पृथ्वीची प्रदक्षिणा केल्याचे फल प्राप्त होते. मृत्यूनंतर तो स्वर्गलोकामध्ये जातो. सोमनाथ ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतल्याने मनुष्य पापापासून मुक्त होतो आणि त्याला मनोवांछित फल प्राप्त होते.
बाबांनो, सर्व देवांनी आणि ऋषींनी बाबा भोले भंडारी यांना नमस्कार केल्यानंतर चंद्र हा क्षयरोगरहित होऊन ज्योतिर्लिंगाला प्रदक्षिणा घालून सर्व देव आणि ऋषी आपापल्या स्थानी निघून गेले. ही अशी सोमनाथ या ज्योतिर्लिंगाची कथा असून पुढच्या भागामध्ये आपण मल्लिकार्जुन या ज्योतिर्लिंगावर प्रकाश टाकणार आहोत.